तुम्हाला खरंच वाटतं का की महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे आणि मोठ्या बंगल्यातच सुख आहे? जर असं असतं तर श्रीमंत लोक कधीच दुःखी दिसले नसते. हे नवे पर्व तुम्हाला हे सांगायला आलं आहे की खरा आनंद बाहेरच्या वस्तूंमध्ये नाही, तर तुमच्या आतल्या समाधानात आहे. आपण आयुष्यभर भौतिक सुखांच्या मागे धावतो. अजून हवं, अजून हवं या लोभापायी आपण आपली मनःशांती गमावून बसतो. पण नवे पर्व आपल्याला शिकवतं की गरजा जितक्या कमी तितकं जीवन सुखी. स्वामी समर्थ स्वतः अत्यंत साध्या वेशात राहत असत, कारण त्यांची श्रीमंती त्यांच्या विचारांमध्ये आणि तपश्चर्येत होती. नवे पर्व, साधेपणातून महानतेकडे जाणारा प्रवास. या नव्या टप्प्यावर आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की साधी राहणी आणि उच्च विचार हेच सुखी जीवनाचे सूत्र आहे. गरजांवर नियंत्रण ठेवा. मला याची खरंच गरज आहे का? हा प्रश्न कोणतीही नवीन वस्तू खरेदी करण्यापूर्वी स्वतःला विचारा. अनावश्यक खर्चाला आवर घातला तर तुमच्याकडे बचतीसोबतच मानसिक शांतताही राहील. विचारांची उंची वाढवा. तुमचा वेळ आणि ऊर्जा कपडे किंवा फॅशनवर खर्च करण्याऐवजी चांगले ग्रंथ वाचण्यात, नामस्मरणात किंवा समाजसेवेत घालवा. तुमचे विचार जेवढे शुद्ध असतील तेवढे तुम्ही स्वामींच्या जवळ जाल. खोटी प्रतिष्ठा सोडा. लोक काय म्हणतील म्हणून दिखाऊपणा करू नका. तुमची खरी ओळख तुमच्या वागण्यातून आणि संस्कारांतून बनते, तुमच्याकडे असलेल्या वस्तूंवरून नाही. स्वामींना साधे आणि प्रामाणिक भक्तच आवडतात. समाधानातच श्रीमंती. जे मिळालंय त्यात आनंदी राहायला शिका. ज्याच्याकडे समाधानी मन आहे तो या जगातील सर्वात श्रीमंत माणूस आहे. कारण तृष्णा कधीच संपत नाही, पण समाधान लगेच मिळू शकते. चला, आज या नव्या पर्वात आपण दिखाऊपणाचा त्याग करूया. आपलं राहणीमान साधं ठेवून आपले विचार आणि कर्म उच्च करूया. जेव्हा तुम्ही साधेपणा स्वीकारता तेव्हा स्वामींचं तुमच्यावरील प्रेम अनेक पटींनी वाढतं. आज तुम्ही तुमच्या आयुष्यातील कोणत्या एका अनावश्यक गोष्टीचा किंवा सवयीचा त्याग करणार आहात? कमेंटमध्ये साधेपणा हेच माझे भूषण असं लिहा आणि साध्या पण समृद्ध जीवनाची सुरुवात करा.